सोड. हा सर इकडे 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 काय चालू आहे का? इथं वरी बघ, मरी बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जाईल तशी चाळीसारखी.
नळ्यात गेली ना डायरेक्ट खोकलाच लागेल. हा
हातात धर स्वरा, हातात.
हम्म नीट बनव.
काय
बघा तेल टाकायचं.
थोडं टाक. बाजार बाजार पहिलं ते टाकायचं.
हात कर, ए हात कर, असा हात. ए तुझा हात कर आता, तुझा हात कर स्वरा.
हे टाकायचंय का
ए
नाही नाही
लगेच का नंतर टाक?
शेका जरा, हे जरा. हा अय्य धर ग आरू, तुला धर ग. अय्य जरा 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 टाक पिंकी आता.
टाक आता ते.
पिंकी
एवढा उशीर नाही ठेवायचं. अगं ते बी टाक लगेच. टाक टाक टाक, हा टाक टाक.
ते तर कच्चच आहे ना.
दार उघड,
हा मग कच्चच टाकायला लागतं ते.
दार उघड, उघड दार, आवाज दे पिंकीला.
थोडी नंतर टाकायचंय.
तू टाक, मी सांगतो तुला एकदम लास्ट. काय येते?
शेजवान चटणी. काय ना जरा खायला म्हणजे काढायला
अगं ते करपून हे जास्त नाही देतोय कांदा हे असा एवढा.
बघा.
टाक टाक टाक. हम्म बस. हम्म. बस झालं.
आता हे टाक. काय? सोया सॉस त्याच्यावरच घे. ते पातळ आहे हा, बस झालं, टाक.
हे तर कळालंच ना जरा.
हं. बस, आता मीठ टाक. आता तुझ्या अंदाजाने मीठ टाक आता. हं. हे पुसून घे, कोबीला पुसून घे हे. बस, सोड. हात का टाक आता वरण ते.
चोळत आहे हो,
हं?
चोळत आहे.
मग कशाने ते हे हे मोकळं कर नाही नी. करपून नाही द्यायचं काय गोष्टी अशा.
हाला नाही येत हाताने,
काय
हालता येत नाही मला, त्याच्यामुळे नाही.
हो का? अरे तो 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 काय चालू आहे बघ, बघ ना, तो बघ काय चालू आहे. तो तुला दिसा नाही? बघ ना, उभं राहून बघ ना त्याच्यावर. आयो कशी बघती ग, बघ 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 लवकर. कचऱ्याच्या डब्यावर थांबली होय तू आता बघण्यासाठी. अरे बापरे, तो बनवलं तर बघ काय बनवलंय. काय डोळ्यात गेलं? पळ इकडं इकडं, पळ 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 पळ, डोळ्यात गेलं, पळ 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 पळ.
खाऊन बघता का मीठ टाकायला? मीठ कळत नाही हो मला असल्याचं.
हम्म.
लागतंय मीठ ते.
नाही.
लईच कमी आहे ते मोठं, लईच मोठं झालंय.
हम्म? अरे ते नको टाकू हं.
थोडंसं टाक.
हे कशाच आहे?
सोया सॉस आहे. चव येते ह्याने.
हा.
आ पळालं.
हो.
अयो सटकली. अरे सटकली.
पप्पा द्या ना पप्पा हे.
काय?
ते खाली पडली मॅगी.
ती खाली पडलेली द्यायची होय तुला. अबो छान आहे का ग? हा
लय अवघड नाही बरं का करायला. मग काय तुझं नाव ठेवतात त्याच्यामुळे.
झालं एवढंच अंदाज पैकी. आता फक्त एवढंच की ते बनवताना अंदाज हे करायचं.
त्याच्यामध्ये कुठे जोरात आली.
कसं लागतंय ग? हम्म
नाही लागतो.
कोबी आणायचा, कोबी खायला त्यासोबत कच्चा कच्चा कोबी आण ग कापून. हा नको तुला? अगं खाऊन बघ एकदा. हा अरे अरे.